इथं कुणीही सख्खं नाही, तुमच्यासाठी फक्त तुम्ही आहात. आयुष्य हा एक प्रवास आहे जो चालत राहतो. इथं प्रत्येकजण आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत असतो आणि या प्रवासातच काही लोक तुम्हाला मिळतात, काही तुमची सोबत करतात, काही तुमची प्रेरणा होतात आणि काही तुम्हाला धोका देतात, घात करतात. काही तुमच्या उपयोगी पडतात तर काही तुमचा वेळ खातात. काही लोक थोड्या वेळासाठी मिळतात आणि काही लोक हे सिद्ध करतात की इथे कोणीही तुमचं नाही. आणि हे तेच लोक असतात जे तुमच्या आजूबाजूला वावरत असतात, ज्यांच्याकडून तुम्ही अपेक्षा ठेवलेल्या असतात. आणि तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज हाच असतो की इथे सगळेजण आपलेच आहेत असं तुम्ही धरून चालतात. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कोणीही वाईट दिसत नाही, सगळेजण आपल्याबद्दल चांगलाच विचार करतात आणि सगळे आपल्या हिताचाच विचार करतात असं तुम्हाला वाटतं. पण या सगळ्या प्रवासात हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की इथं आपले कोण आहेत आणि परके कोण आहेत, कोणावर किती अवलंबून राहायचं आहे, कोणाकडून किती मदत घ्यायची आहे, कोणाकडून किती अपेक्षा ठेवायच्या आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घ्यायला हव्या. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत नसतील तर कोण तुमचा कसा फायदा करून घेईल हे तुम्हाला कळणार देखील नाही. आणि आपल्या आजूबाजूची लोकं कोण कशी आहेत हे आपल्याला माहीत असेल, कोण खरंच आपल्या दुःखात सहभागी आहे आणि कोण वरवरचा दिखावा करतो, या सगळ्या गोष्टी माहीत असतील तर तुम्ही तुमचं नुकसान कमी करून घेऊ शकता किंवा तुमचं नुकसान होणार नाही. कोणीतरी आपल्या आयुष्यात विश्वासघात करणं, धोका देणं, घात करणं, आपल्या आयुष्यात येणारा वाईट काळ, आपलं दुःखी होणं, एकटं वाटणं, या सगळ्या गोष्टी आपल्या जगण्याचा एक भाग आहे. आणि तुमच्या खराब वेळेमुळे तुम्हाला तुमचे लोक कोण आणि परके कोण यातील फरक दिसून येतो. तुमचा वाईट काळ म्हणजे असं फिल्टर आहे, चाळणी आहे, ज्यातून तुम्हाला स्पष्टपणे तुमचे जवळचे कोण आणि तुमचा वापर करणारे कोण हे कळून येईल. आणि तुम्हाला हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की तुमच्या आयुष्यात तुमची स्वप्न फक्त तुम्ही एकटे पूर्ण करू शकता, दुसरं कोणीही नाही. तुम्ही दुसऱ्या कोणावर अवलंबून असाल की कोणीतरी येईल, मला मदत करेल माझ्या स्वप्नांसाठी, तर तुम्ही गैरसमजात जगत आहात. आजच्या जगात मदत करणारे कमी आणि गैरफायदा घेणारे तुम्हाला जास्त मिळतील. वर जायला हातभार लावणारे कमी आणि खाली खेचणारे जास्त मिळतील. तुम्हाला प्रत्येक पावलावर असे लोक मिळतील जे तुम्हाला विचारतील, तू का करतो आहेस, हे तुझ्याकडून नाही होणार, करू नकोस, सोडून दे. तुम्हाला अशी नकारात्मकता देणारे हे तेच लोक असतात ज्यांनी स्वतःच्या आयुष्यात काहीही केलेलं नसतं, काहीही मिळवलेलं नसतं आणि त्यांची अशी इच्छा असते की तुम्ही देखील काहीही मिळवू नये. आणि बहुतेक वेळा तुम्ही अशाच लोकांच्या जाळ्यात अडकतात जे तुम्हाला तुमचे वाटतात, परंतु ते तुमचे कधीही नसतात, तुमचे हितचिंतक नसतात.
असे लोक कायम तुम्हाला खाली खेचण्याच्या प्रयत्नात असतात, तुम्हाला डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून तुम्हाला सगळ्यात अगोदर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमचं चांगलं कोणी करू शकत असेल तर ते तुम्ही स्वतः. तुमच्या आयुष्याचे निर्णय तुमच्यापेक्षा इतर कुणीही चांगल्या प्रकारे घेऊ शकत नाही. तुम्ही कोणाची वाट पाहत असाल, कोणीतरी येऊन मला मार्ग दाखवेल, तर तुम्ही इतरांकडून चुकीच्या अपेक्षा ठेवत आहात. आयुष्यात प्रत्येकाला कुणाच्या ना कुणाच्या गायडन्सची, सपोर्टची, मार्गदर्शनाची गरज पडते, हे अगदी खरं आहे. पण त्याची एक लिमिट असते आणि तुम्ही इतरांकडून घेतलेलं मार्गदर्शन, त्यावर तुम्ही स्वतः किती काम करता ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची ठरते. प्रत्येक वेळेस इतरांकडून मार्गदर्शन घेणे आपल्याला इतरांवर अवलंबून राहायला भाग पाडते. इतरांनी केलेल्या सूचना, मार्गदर्शन यावर आपण स्वतः काहीच काम करत नसू तर आपण नेहमी दुसऱ्यावर अवलंबून राहतो. स्वतंत्रपणे स्वतः कुठलाही निर्णय आपण घेऊ शकत नाही. स्वतःमध्ये निर्णय क्षमता येण्यासाठी तुम्ही स्वतः काही निर्णय हे स्वतंत्रपणे घ्यायला हवे. परिणामांची चिंता न करता एकतर तुम्हाला चांगले अनुभव मिळतील किंवा वाईट अनुभव मिळतील, पण दोन्हीही तुमच्यात आत्मविश्वास वाढवणारे असतील. तुम्ही कोणाचीही मदत घेत असाल तर पुढे चालून तुम्हाला देखील त्या व्यक्तीची मदत करावी लागते. किंवा बहुतेक जण हे म्हणणारे असतात की तुझ्या वाईट काळात मी तुला मदत केली होती, आता तुझी मदत मला हवी आहे. म्हणजे समोरच्या व्यक्तीला अगोदरच माहीत होतं की तुम्ही त्याच्या उपयोगी पडणार आहात, कुठे ना कुठे त्याला तुमची गरज पडणार आहे. म्हणून समोरचा व्यक्ती अगोदरच तुमचा फायदा उचलायला बसलेला असतो. म्हणून अगदी साधं सरळ राहण्याची काहीही गरज नाही, चलाक आणि चतुर राहायला हवं. जर तुमच्याकडे तुमच्यासाठी खूप सारा वेळ उपलब्ध आहे तर अशा वेळेस तो वेळ इतरांना देण्यापेक्षा स्वतः त्यावर काम करावे, तो वेळ स्वतःसाठी द्यावा. तुमची हाल हवा विचारणारे, वरवर चौकशी करणारे तुम्हाला इथे खूप सारे लोक मिळतील, परंतु आतून खरंच तुमचं दुःख वाटून घेणारे, तुमच्या अडचणी समजून घेणारे खूप कमी लोक असतील. म्हणून स्वतःचं व्यक्तिमत्व असं घडवा की तुम्हाला इमोशनली कोणावरही अवलंबून राहण्याची किंवा कुठल्याही दृष्टिकोनातून कोणावर अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. स्वतःला इतकं चलाक आणि चतुर ठेवा की कोणीही तुमचा गैरफायदा उचलणार नाही किंवा तुम्हाला फसवताना 100 वेळेस विचार करेल. तुम्ही तुमचे ध्येय गांभीर्याने घेत नसाल, तुमच्याकडे तेवढा वेळच नसेल तर तुम्ही इतरांसाठी खूप जास्त अवेलेबल आहात. आणि तुम्ही खरंच तुमचं ध्येय गांभीर्याने घेत असाल तर तुम्हाला लवकरच हे लक्षात येईल की इथे कोणीही तुमचा सख्खा नाही. तुमचा स्वतःचा वेळ हीच तुमची खरी इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे तो इन्व्हेस्ट करताना खूप विचारपूर्वक इन्व्हेस्ट करावा.
आपला वेळ योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तीमध्ये गुंतवावा. तुम्ही कोणासाठी कितीही कसलाही विचार न करता वेळ देत असाल तर तुम्ही तुमच्या हाताने तुमचं नुकसान करून घेत आहात. लोकांवर आंधळा विश्वास ठेवणं बंद करा आणि हा गैरसमज डोक्यातून काढून टाका की इथे सगळे आपलेच आहेत किंवा कोणी आपलं नुकसान करणारं नाही. इथे प्रत्येकजण तुमचा फायदा उचलायला, तुमचं नुकसान करायला टपून बसलेला आहे. तुम्ही अगोदरच तुमचा खूप सारा अमूल्य वेळ अशा लोकांसाठी दिला आहे ज्यांची ती पात्रता, लायकी नव्हती. अशा लोकांमध्ये तुम्ही तुमचा वेळ वाया घालवला आहे. मैत्री करा, प्रेम करा, नाते जपा, पण अपेक्षा मात्र कुणाकडूनही ठेवू नका. जेवढ्या जास्त तुम्ही लोकांकडून अपेक्षा ठेवणार तेवढे जास्त तुम्ही दुःखी होत जाणार. तुमच्यासमोर खूप मोठी अडचण आली असेल तरीही तुमचे 100% देण्याचा प्रयत्न करा आणि तरीही ती अडचण दूर होत नसेल तरच कुणाची तरी मदत घ्या. जर तुम्ही तुमच्या अडचणी, प्रॉब्लेम सोडवण्याचा साधा प्रयत्नही केला नसेल तर तुम्हाला हे कळणार कसं की तुम्ही किती छोट्या छोट्या गोष्टींसाठी इतरांवर अवलंबून आहात. किमान एकदा प्रयत्न करून बघा आणि स्वतःचे 100% देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही किती तयार आहात हे तुम्हाला स्वतःला कळून येईल. आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही इतरांना मदत मागत असाल तर समोरचे लोक तुम्हाला गांभीर्याने घेत नाहीत. छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्ही इतरांवर अवलंबून आहात, मग मोठ्या अडचणीमध्ये कोणीही तुमच्या मदतीला येत नाही. म्हणून स्वतःला असं तयार करा की जिथे तुम्हाला लोकांची मदत घेण्याची वेळच येणार नाही. कारण तुमच्या आजूबाजूला तुमची असणारी लोकं देखील तुमची नसतात, ते केवळ परिस्थितीमुळे तुमच्या सोबत असतात. म्हणून स्वतःला सगळ्या परिस्थितीमध्ये सक्षम ठेवा. कोणाचीही गरज पडणार नाही इतकं स्वतःला खंबीर आणि सक्षम ठेवायला हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.